डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, के पी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने गंगापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे चौदा एप्रिल रोजी सकाळी महामानव महामानवास अभिवादन व विविध महापुरुषांच्या जीवन कार्यावरील पुस्तकांचे वाटप अमोलदादा जगताप मित्रपरिवार यांच्यातर्फे करण्यात आले. माजी आमदार तथा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, किरण पाटील डोणगावकर यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अमोलदादा जगताप व राहुल वानखेडे यांच्या हस्ते माजी आमदार कैलास पाटील, किरण पाटील डोणगावकर, माजी नगराध्यक्ष फैसल चाऊस, संतोष आंबिलवादे, नगरसेवक सुरेश नेमाडे, वाल्मिक शिरसाट, विश्वजित चव्हाण, रामेश्वर नावंदर, पत्रकार जयेश निरफळ, अमीन पटेल आदी मान्यवरांना महापुरुषांच्या जीवन कार्यावरील पुस्तकांचे वाटप करण्यात आले. यावेळी अमोल जगताप, राहुल वानखेडे, राकेश कळसकर, हनीफ बागवान, गुलाम शहा, अख्तर सय्यद, नवनाथ कानडे, सलीम शहा, अमोल बुचडे, निलेश शेळके, स्वप्नील गायकवाड, हिंदू पठाण, इम्रान बागवान, नदीप बागवान आदींसह अमोलदादा जगताप मित्रपरिवाराचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.